लय जेवण झालं बाबा आज. हिरव्या मिरच्याचं पिठलं छान झालं होतं, मस्त जेवण झालं. लय जेवले बा, पोट भरून जेवले. अरे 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 अरे, लय जेवण झालं. आता झोपाव का काय असं वाटायला लागले. कुसुमबाई, कुसुमबाई, काय करायलीस ग? अगं काय नाही बाई, लय जेवण झाले फुल, बसले बघ निवांत. ये की, कशी काय आलीस, बस. काय खाल्लंस ग एवढं एवढं फुल जेवायला? अगं काय नाही बाई, हिरव्या मिरच्याचं पिठलं, भाकरी, ताक. लय जेवण केलंय बघ, माझं पोट टम झाले, मला हलायला येईना झाले बघ, एवढं जेवण केलं मी आता. अगं पाऊस पडायला लागला, कशाला खाल्ली हिरव्या मिरच्याचं? पोट गुडगुड ते करते आता. हिरव्या मिरच्याचं खाल्ल्यावर जरा तिखट कमीच खायचं, जरा पावसाळ्याचं तिखट थोडं. अगं मला तिखटच आवडते बघ. तिखट झन्नाट केलं, तिखटच खाऊ वाटायला लागलं होतं, काय तर तिखट खावं तिखट खावं. म्हणलं चला हिरव्या मिरच्याचं मस्त पिठलं करते, एक कडक भाकरी अन केलं आणि हो जेवण केलं. गणूचे बाबा बी गेले जेवण करून. हो का, आता मी पोट भरून जेवले बघ. लय छान झालं होतं बघ पिठलं, मला लय आवडते हिरव्या मिरच्याचं पिठलं. बरं आहे बाई, मी जरा हिरवी मिरची कमीच खाते हो बाई, मला नाही सहन होत, म्हणून मी आधीच कमीच वापरत असते. शक्यतो का मी जास्त हिरवी पावसाळ्यात हिरवी मिरची नाही बाई खात, मला नाही सोसत, म्हणून मी त्याच्या वाटत जात ना. अगं बाई, माझ्या पोटातच कळी यायला लागली की. अगं बारीक कळ सुटली बघ माझ्या पोटात, कशानं बाई? अगं तुला पिठलं खाऊन झालं हिरव्या मिरच्याचं, एवढीच आहेच. बघा आता काय होतंय ते, जास्त होणे म्हणजे झालं बाई. बरं झालं, तू कशी काय आली होतीस? काय असंच आपलं? काय नाही ग, बसून बसून बोर होले होते, म्हणलं चला कुसुमबाईकडे तर चक्कर मारून यावी. पाऊस बी यायला, कुठं जायला बी नाही, शेताकडे जायला नाही, कुठं जायला नाही. मग म्हणलं कुसुमबाईकडे चक्कर मारून यावी म्हणून आले होते. अगं माझं पोट लय गुडगुड करायला लागले, पोटात कळी यायला लागले. थांबाय, मी जरा जाऊन येते. चला आता कुसुमबाईचं बिघडलं पोट, लागली परसाकडे कुसुमबाईला. आता हिला दवाखान्यातच जावं लागणार. खवा हिरव्या मिरच्याचं पिठलं. शालू, शालू, बाहेर ये ग जरा. बोल की पारू, काय काम करलेस? अगं कुसुमबाईला संडास लागली. कसं काय? काय खाल्ली होती एवढं संडास लागायला पावसा पाण्याचं? अगं तिने हिरव्या मिरच्याचं पिठलं खाल्लं आणि लागली आता संडास, पळायली बाबा आता संडासमध्ये सारखं. काय करावं आणि काय नाही, आता बेजार होती का काय रात्रभर काय माहिती बाबा. काय करावं कुसुमबाईला आणि काय नाही, लय तिखट खाऊ वाटतंय का तिला. तिखटच भाजी खाते, तिखटच काय बी तिखटच राहावं म्हणते, सपक जरा मग खात नाही. आता पावसाळ्याचे दिवस आहे, तिखट कमीच खावं लागते, पण आता काय करावं, तिला सपक आवडतच नाही, तर आता तिला तिखट खा तिखटच खाऊ वाटते, ते तिखटच खाते. जाऊ दे, बघते मी. चल बाई, जाते आता घरी. म्हणलं जाता जाता शालूला तर सांगून जावं म्हणून आले होते.
ठीक आहे जा, माझ्याकडे गोळी आहे, बघते मी जाऊन. तिच्याकडे नसते तर नेऊन देते. गोळी द्यावी लागेल, नाही तर रात्रभर तिची बेजार होईल. आहे माझ्याकडे गोळी, लगेच कमी होते गोळीनं. ठीक आहे जाते मग, बघ बाय आता काय करायचं ते. फोन करू काय कुसुमबाईला, गोळी आहे का नाही ते विचारते, नसते तर जाते घेऊन. हॅलो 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 कुसुमबाई, मी शालू बोलायलो. बोल की शालू बोल. अगं पारू आली होती आता माझ्याकडे, मला म्हणली कुसुमबाईला संडास लागली, मग म्हणून म्हणलं गोळी देऊ का आणून, गोळी आहे माझ्याकडे, नसली तुझ्याकडे तर. होय ग शालू, हो का पिठलं खाल्लं ना संडासच लागली मला. मला वाटलं नाही बाय असं होईल म्हणून, पण हो कसं झालं की. येतेस का मग ये गोळी घेऊन. नाही बाय माझ्याकडे गोळी, आता म्हणलं होतं गणूला लावावं, आता गणू बी कवा येतो बाहेरून काय माहिती. मग असले तरी घेऊन, म्हणजे आराम तर पडेल मला लवकर. बरं आलेच घेऊन, पाच मिनिटात येते. चला आता येते जाऊन गोळी देऊन येते कुसुमबाईला लवकर. काय बी करीत बसते माही एक. कुसुमबाई कुसुमबाई बाहेर ये जरा. आणलीस का गोळी? दे बाय, लयच पोट बिघडलं ग माझं, लयच कळ येईल सारखं पोटात. दे बाय लवकर गोळी. कशाला एवढं तिखट खायचं ग मग? धर खा, धर गोळी खा आणि आराम कर आता, मी बी जाते, कर आराम. दे बाय लवकर, माझ्या पोटात लय कळ आली, जाऊ दे मला, दे लवकर, माझं पोट गुडगुड करायला लागले.